सर, आत्ता नुकतंच हिवाळी अधिवेशन संपलं, त्याच्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आला? कारण झिरो आवर्समध्ये तुम्ही बऱ्याचशा वेळेस प्रयत्न केले आणि तुम्हाला त्याला यश पण आलं आणि तुमच्यामुळं इतरांनीसुद्धा त्याचा अनुग्रह करून कांद्याचा जो विषय ज्वलंत नाशिक जिल्ह्यामधला तो तापवला तिथं, पण बाकीच्यांनी जितका तापवणं गरजेचं होतं तितका न तापवल्यामुळं सगळी जबाबदारी तुमच्यावर आली. तुम्हाला काय वाटतं?
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे. जवळजवळ 9.5 तालुक्यांचा हा मतदारसंघ आहे. त्यापैकी 7 तालुक्यामध्ये कांदा हे पीक प्रामुख्याने घेतलं जातं आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मागच्या काळामध्ये 6 महिन्यापूर्वी निवडणूक हातात घेतली म्हणून भगरे सरांसारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता खासदार होऊ शकला याची जाणीव मला सातत्याने आहे. आणि कांदा उत्पादक शेतकरी किती काबाड कष्ट करतो मी हे स्वतः डोळ्यांनी, कारण मी स्वतःसुद्धा कांदा उत्पादक आहे आणि म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं दुःख मला माहिती आहे. आणि आपल्या जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांचं प्रमुख पीक आहे, त्यांना दुसरं कांदा सोडला की दुसरं पीक नसतं. आणि सातत्याने 10 वर्षापासून BJPची राजवट या देशामध्ये आल्यानंतर 21 वेळा कांद्याची निर्यात बंदी केल्यामुळे शेतकऱ्यांना जो पैसा मागच्या काळामध्ये होत होता तो अलीकडे पैसा होत नाही, उलट शेतकरी तोट्यामध्ये जातोय, शेतकरी भरडला जातोय. आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांच्या बळावरती आपण निवडून आलोय, म्हणजे त्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक आहे, सर्वच वेगवेगळ्या शेती करणारे शेतकरी यांनी ही निवडणूक हातात घेतली होती. परंतु प्रामुख्याने कांदा उत्पादक शेतकरी की आता 4-5 दिवसापूर्वी 12 तारखेपर्यंत कांद्याचे भाव हे 3-3.5 हजार प्रति क्विंटल होते आणि अगदी 4 दिवसामध्ये असं काय झालं, नवीन जरी लाल कांदा मार्केटमध्ये आला आहे परंतु कांद्याची मागणी देशाअंतर्गत आहे किंवा देशाबाहेर आहे, परंतु सरकारची धोरणं ही सातत्याने की पाठीमागे 40% कांद्यावरती निर्यात शुल्क लावलं होतं, त्या किमान निर्यात मूल्य 550 US dollar लावलं होतं आणि ज्या पद्धतीने कांद्याची निर्यात व्हायला पाहिजे त्या पद्धतीने भारतातून निर्यात होऊ द्यायची नाही. एका बाजूला 40%चं निर्यात शुल्क हे 20% केलं, परंतु आज जर बघितलं आखाती देशामध्ये पाकिस्तानचा कांदा मोठ्या प्रमाणावर येतो, स्वस्त दरामध्ये विकला जातो आणि भारताचा कांदा हा त्याच्यापेक्षा महाग दराने विकला जातो आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वतीनं मी संसदेमध्ये मागणी केली की जे निर्यात शुल्क 20% आहे ते हटवलं तर निर्यात वाढेल आणि निर्यात वाढल्यामुळे शेतकऱ्यांना पैसेसुद्धा जास्तीचे मिळतील. आणि म्हणून ती मागणी मी संसदेच्या शून्य आवर प्रहारामध्ये सुद्धा केलेली आहेत. आणि त्याचबरोबर केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय वाणिज्य राज्यमंत्री जितीन प्रसाद यांना आम्ही आदरणीय सुप्रियाताई, निलेश लंके, राजाभाऊ वाजे, शोभाताई बच्छाव व इतरही खासदार होते यांच्या समवेत भेट घेऊन शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, निर्यात शुल्क जरी हटवलं तरी मार्केट बऱ्यापैकी वाढेल ही विनंती त्यांना केलेली आहे.
नाही, आम्ही बघत होतो का तुम्ही शिष्टमंडळ घेऊन वरिष्ठ जे मंत्री आहे, अर्थमंत्री असतील, निर्मला सीतारामन जे असतील, पियुष गोयल असतील, यांचे काय वाटलं तुम्हाला, यांचा काय प्रतिसाद वाटला? कारण तुम्ही पोटतिडकीने 20% निर्यात शुल्क तरी कमी करावा अशी मागणी करताना दिसत होते तुम्ही.
जितीन प्रसाद हे केंद्रीय वाणिज्य राज्यमंत्री आहे, त्यांना आम्ही सगळी परिस्थिती समजून सांगितली. त्यांना म्हटलं आज कांद्याचे भाव शेतकऱ्याकडून जो कांदा उत्पादित होतो त्याला 1000-1500 रुपयेसुद्धा प्रति क्विंटल भाव मिळत नाही आणि आज जर दिल्लीसारख्या मार्केटमध्ये गेलं तर तिथे 50, 60, 70 रुपये किलोनी कांदा विकला जातो आहे. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्याची लूट केली जाते आणि दुसऱ्या बाजूला ग्राहकाची लूट केली जाते. ही थांबवण्यासाठी काहीतरी ठोस उपाय याच्यावरती केले पाहिजे आणि शेतकऱ्याचा माल हा परदेशामध्ये गेला पाहिजे आणि स्थानिक लोकांनाही उपलब्ध झाला पाहिजे. ते म्हणे स्थानिक लोकांचा विचार आम्ही करतो, परंतु म्हटलं स्थानिक लोकांचा विचार करताय परंतु शेतकरी भरडला जातोय, शेतकऱ्याला अतिशय कमी दरामध्ये पैसे मिळत आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही ग्राहकांची लूट करताय. म्हटलं
तुम्ही नाफेड आणि NCCFचा जो कांदा भारताच्या कृषी भवनजवळ विकत होता तिथंसुद्धा तुम्ही निलेश लंके असतील, तुम्ही असतील, भेट दिली. काय वाटलं तुम्हाला का इथून चांगल्या क्वालिटीचा कांदा खरेदी केला जातो, तो बाजारात विकला जातो आणि निकृष्ट दर्जाचा कांदा दिल्लीला तुम्ही प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन बघून आले?
केंद्र शासनाने नाफेड किंवा NCCF यांना कांदा खरेदीचे माझ्या माहितीप्रमाणे उन्हाळ कांदा जो रब्बीचा कांदा होता 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याचे अधिकार दिले होते, त्यांनी तो कांदा खरेदी केला होता. परंतु ज्यावेळेस मार्केटमध्ये ग्राहकांना तो कांदा द्यायचा होता त्यावेळेस जर सरकारने आदेश केले आणि नाफेड किंवा NCCFने ज्या खरेदीदार फार्मर प्रोड्युसर कंपन्या होत्या त्यांना तो माल बाजारपेठेमध्ये आणायला सांगितला आणि त्यावेळेस तो मालच शिल्लक नाही असं निदर्शनास आलं. मग तो घेतलेला माल गेला कुठे याची चौकशी होणं गरजेचं आहे. कारण आम्ही ज्यावेळेस दिल्लीमध्ये मार्केटमध्ये फिरलो, कांदा मार्केटमध्ये फिरलो तर त्या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचा, ज्याला आपण खाद म्हणतो, ती खाद त्या ठिकाणी 35 रुपये किलोने विकली जात होती. म्हणजे आणि दुसऱ्या बाजूला काही ठिकाणी तर लाल कांदा त्या ठिकाणी की जो अतिशय कमी रेटमध्ये घेतलेला कांदा त्या ठिकाणी तो 35 रुपयांनी विकला जात होता. म्हणजे सरकारची फसवणूक, ग्राहकांची फसवणूक, शेतकऱ्यांची फसवणूक करून स्वतःची म्हणजे स्वतःचं पोट भरण्याचं काम या नाफेड किंवा NCCF किंवा त्यांच्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहे यांनी तो जो कांदा खरेदी केला होता 5 लाख मेट्रिक टन, तो चढ्या भावाने ज्यावेळेस भाव होता त्यावेळेस तो विकून टाकला आणि आज ग्राहकांना देण्याची वेळ आली त्यावेळेस त्यांनी सांगितले की कांदा खराब झाला, परंतु तो खराब झालेला नसून तो त्यांनी विकला आहे, तर याचीसुद्धा चौकशी करावी. याचं पत्र आम्ही मागच्या काळामध्ये सर्वच खासदारांनी दिलेलं आहे.
नुकतंच गोरगरिबांचे कैवारी आदरणीय भगरे सर यांनी नुकतंच लोकसभेमध्ये कांद्याचा ज्वलंत विषय तिथं उचलून आणि खऱ्या अर्थाने सरकारला याच्यावर काय करता येईल याच्यासाठी यांनी पत्रव्यवहार केले, लोकसभेमध्ये झिरो आवर्समध्ये मागणी केली आणि शेतकऱ्यांचा जो काही रात्रीचा दिवस करून तो शेतमाल पिकवतो याच्यावर काहीतरी न्याय मिळावा हीच त्यांची खऱ्या अर्थाने अपेक्षा होती.